हा तिसरा घोटाळा आहे. हे आहे सुरक्षा स्मार्ट सिटी जो उभा राहिलेलो आहे. आजपर्यंत आपण ऐकलं असेल, ही आहे सुरक्षा स्मार्ट सिटी. पण आपण ऐकलं असेल अनऑथराइज बिल्डिंग. हा अनऑथराइज ब्रिज आहे, हा एक आहे आणि तिकडे अनऑथराइज ब्रिज आहे. हा रेड्डी चीफ प्लानर आहेत ते आणि त्यावेळेचे commissioner Lokhande, Pawar, D Gangadharan concrete bridge बांधलेला आहे, जो पूर्ण जिल्हा परिषदेने नाही बांधला, गव्हर्नमेंट कोणत्याही बॉडीने बांधला नाही, महानगरपालिकेने नाही बांधलाय, PWD बांधलेला आहे आणि ह्याचा वारीस नाहीये. ही चौथी तिसरी नाजायज औलाद आहे ही महानगरपालिकेची. ह्या गावाचं नाव आहे टिवरी, बरोबर बाय? राजवली टिवरी. पण एक पण टीवर दिसत नाही, पूर्ण टीवर जवळजवळ 3 किलोमीटर टीवर ह्या सुरक्षा स्मार्ट सिटी वाल्यांनी आणि <clears throat> यांचा पार्टनर आहे जो राजू बाबा बंगाली यांनी तोडलेली ही नाजायज औलाद आहे ही YS रेड्डीची. BVA दलाल आहेत, जी बेवडा विकास आघाडी आहे त्याचे दलाल आहेत.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या टिवरी गावामध्ये. गेल्या काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहरामध्ये ईडीने 13 ठिकाणी छापे मारले. त्यात महानगरपालिकेचा उपसंचालक YS Reddy अडकला. YS रेड्डीला अजून अटक का होत नाही हा प्रश्न आता Vasai विरारच्या जनतेला पडलेला आहे. त्यात आज आगरी सेनेने YS रेड्डीचा तिसरा घोटाळा बाहेर काढलेला आहे. आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील आहेत, जाणून घेऊ. आज तुम्ही तिसरा घोटाळा उघड करताय YS रेड्डीचा. YS रेड्डीला अजून अटक का होत नाही ह्याचं कारण काय आहे?
मी देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी, देशाचे होम मिनिस्टर माननीय अमितजी शाह यांना हात जोडून निवेदन करतो, हा कमीत कमी 40,000 करोडचा घोटाळा आहे. ईडीने ह्याच्यात चांगल्या प्रकारे ईडी काम करते, ईडीने ह्याच्यात सखोल चौकशी करावी. हे दोन्ही ब्रिज जे आहेत, मी ह्या ब्रिजवर उभा आहे, हा ब्रिज आणि तिकडचा ब्रिज दोन्ही अनऑथराइज आहेत, कोणत्याही शासकीय डिपार्टमेंटने बांधलेलं नाहीये, ह्याचं प्रूफ आमच्याकडे आहे. हा जो ही जी हे ह्या गावाचं नाव आहे राजवली टिवरी, टिवरी म्हणजे मँग्रोज. ह्या पूर्ण ह्याच्यावर हा नाला पूर्ण डायव्हर्ट केलेला आहे आणि one of the reason Vasai बुडण्यामागे हा नाला पण आहे, कारण नाल्याची डायरेक्शनच बदललेलं आहे, नाल्याची साईज होती ती. दुसरं इकडे जे 55 एकरचा जो प्लॉट आहे गुरुचरण प्लॉट, काही लोकांनी मिळून आदिवासी लोकांना एकत्र घेऊन हे आदिवासींची बंगले इकडे बांधलेले आहेत. वरती आदिवासी पाडा होता, त्या आदिवासी पाड्याला शिफ्ट केलं. आदिवासी पाडा पूर्ण ही जी आहे सुरक्षा स्मार्ट सिटी ह्यांना देण्यात आला आणि आदिवासी पाड्यातील आदिवासींना ह्या गुरुचरण जागेमध्ये 50 एकरमध्ये शिफ्ट करण्यात आले आहे. त्याच्यातले हे बंगले समोर दिसतात आहेत, पाठीमागे जे प्लान आणि शेड दिसतात हे पण गुरुचरण जागेत आहेत.
आता काय भूमिका असणार आहे आगरी सेनेची? आज तिसरा घोटाळा तुम्ही उघड करता.
आम्ही टोटल 10 घोटाळे दाखवतो आहोत आणि पूर्ण ईडी माननीय प्रधानमंत्र्यांना, माननीय होम मिनिस्टरला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना आणि जी पण डिपार्टमेंट आहेत त्यांना आम्ही आज आणि आम्ही ह्याच्यामध्ये NGT मध्ये जातो आहोत, लवकरच NGT मध्ये जातोय. आम्हाला आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळवण्यासाठी जे जे करता येईल ते आम्ही करणार. आम्ही 3-4 वर्षापासून लढतो आहोत. त्याच्यातली 80 गुंठे जागा आज या शेतकऱ्याच्या नावावर झालेली आहे. आम्ही 25 ते 30% यांच्या विरुद्ध संघर्ष आम्ही जिंकलेला आहे. पुढचा संघर्ष आम्ही करणार आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देणार. आणि हा जो नाजायज अवलाद आहे या सगळ्या कमिशनर आणि रेड्डीची ही लोकांसमोर आणणार.
कमिशनर रेड्डीची नाजायज अवलत जितकी आहे ती लोकांसमोर आणणार असं म्हणणं आता आगरी सेनेचं आहे. या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी वाय एस रेड्डीला अजून अटक का होत नाही? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.